रामकृष्ण हरी. आजची कविता पांडुरंगाचरणी. वाट चालता चालता येई आनंदाला भरती, वाट चालता चालता येई आनंदाला भरती, किती वर्णावी विठ्ठला तुझ्या रूपाची रे कीर्ती. येता जयघोष कानी, येता जयघोष कानी, लागे पाऊल चालाया, जाऊ वारकऱ्यांसंगे विठ्ठलाला भेटायाला. तालवाद्यांसंगे घुमे हा गजर नामाचा, तालवाद्यांसंगे घुमे हा गजर नामाचा, लागे मनाला हा छंद तुझ्या मुखदर्शनाचा. जेव्हा कळस दिसतो, जेव्हा कळस दिसतो मन आनंदाने भरते, जेव्हा कळस दिसतो मन आनंदाने भरते, तुझ्या दर्शनाची ओढ क्षणक्षणाला वाढते. आसमंती सुंदर घुमतो, आसमंती सुंदर घुमतो विठू नामाचा गजर, तुझ्या रूपातच जाते मन माझे रे गुंतून, मन माझे रे गुंतून.
हरी हरी.